हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर उद्या आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना सर्वात अगोदर गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर उद्या गुढीपाडवा आहे, पाठीमागं कामही असतं, मग झटपट मेकअप कसा करायचा त्याच्या मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तेही कमी साहित्यामध्ये. आपण फक्त दोन ते तीन साहित्यामध्येच एकदम परफेक्ट मेकअप करणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे सगळ्यात अगोदर मी वेट वाईप्स घेतलेला आहे. तर आता हे वेट वाईप्स काम काय करतं, तर वेट वाईप्स ना आपल्या चेहऱ्यावरचं जे क्रीम आहे, ऑइल आहे, सगळं क्लीन करतं. आता तुमच्याकडे वेट वाईप्स नसेल तर काय करायचं, तर फेस वॉशने स्वच्छ दोन तीन वेळेस आपला चेहरा धुवून घ्यायचा, म्हणजे जी क्रीम आहे, ऑइल आहे ते सगळं निघून जावं. हे निघाल्यानंतरच आपला मेकअप व्यवस्थित सेट होतो. म्हणून इथे बघा मी एकदम हलक्या हाताने चेहरा क्लीन करून घेत आहे. तर अशा पद्धतीने वेट वाईप्स यूज करायचा आहे. पूर्ण चेहरा, डोळे, गळा आणि टिकली काढून इथे मी घेत आहे. व्यवस्थित इथे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. इथे सगळा चेहरा मी क्लीन करून घेतलेला आहे. तर आता आपण हे साईडला ठेवू आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रोडक्ट घेऊ. आता सगळ्यांकडे मॉइश्चरायझर तर आहेच, तुम्ही जे मॉइश्चरायझर यूज करताना चेहऱ्यासाठी तेच घ्यायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित लावायचं आहे. मॉइश्चरायझर लावल्याने आपला जे चेहरा आहे ना छान चमकतो आणि आपला जो मेकअप आहे ना व्यवस्थित सेट होतो. याच्यासाठी मॉइश्चरायझर गळ्यावरती, चेहऱ्यावरती सगळीकडे व्यवस्थित अप्लाय करायचं. आता मेकअप करायच्या अगोदर हात पण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी व्यवस्थित अप्लाय करत आहे, तुम्ही बघू शकता, आणि एकदम हलक्या हाताने हे सगळं लावून घ्यायचं आहे. आता चेहऱ्यावरती तर मॉइश्चरायझर व्यवस्थित लावलं, तर आता इथे ना लिपवरती लिप बाम लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो आहे तो वॅसलीन असेल तर वॅसलीनही तुम्ही लावू शकता. हे व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे आपली जी लिपस्टिक आहे ना ती व्यवस्थित छान ब्लेंड होते याच्यासाठी.
आता जे मेन प्रोडक्ट आहे हे सगळ्यांकडेच असतं. आता फाउंडेशन, माझ्याकडे ना पॅकचं फाउंडेशन आहे. माझ्याकडे ना फाउंडेशनचे दोन शेड आहेत. ते दोन शेड मिक्स केल्यानंतर ना माझ्या स्किन टोनचा शेड तयार होतो आणि ते मी एका साईडला अगोदर अप्लाय करून घेत असते आणि अप्लाय केल्यानंतर ना हातानेच डॅब डॅब करायचं, कारण सण असल्यावर आपल्याकडे तेवढा टाईम नसणार आहे की ब्लेंडरनी हे ब्लेंड करत बसायला. त्याच्यामुळे हलक्या हाताने अशा पद्धतीने डॅब जरी केलं ना तरी फाउंडेशन आपलं छान सेट होतं. तर इथे मी व्यवस्थित हलक्या हाताने हे सगळं सेट करून घेत आहे. दोन फाउंडेशन मिक्स केलं ना तर वेगळंच फाउंडेशन बनतं आणि खरंच मेकअप खूप छान दिसतो त्याने. आणि तुम्ही बघू शकता की मी एकाच गालाला फाउंडेशन लावलेलं आहे आणि तेव्हाच डॅब केलेलं आहे. एकदमच अगोदर लावून ठेवायचं नाही. जोपर्यंत तुम्ही एकीकडचं डॅब कराल ना तोपर्यंत दुसरीकडचं वाळून जातं. त्याच्यामुळे ना फाउंडेशन लावायचं आणि लगेच डॅब डॅब करून घ्यायचं. ठीक आहे, ही मेन टीप आहे तुमच्यासाठी. मग आता दुसरीकडेही मी लगेच अप्लाय करून घेतलेला आहे आणि बघा फेस लगेच किती ग्लो करत आहे आणि किती छानही वाटत आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आता जे नेक्स्ट प्रोडक्ट आहे ना आपलं, ते म्हणजे हे काजळ. तर आता ह्याच काजळाने आपण सगळा मेकअप कव्हर करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याचं पिगमेंट पण खूप छान आहे या काजळाचं. हवं तर मी सगळ्या गोष्टीची तुम्हाला लिंक देते, तुम्ही लिंक मागितली तर. आता इथे ना सगळ्यात अगोदर आप आयब्रोजचा मेकअप करायचा आहे. तर आता ही जी काजळ पेन्सिल आहे ना ती डायरेक्ट अप्लाय नाही करायची. अशा पद्धतीने हातावरती ना थोडंसं काजळ घ्यायचं. याने काय होतं, आपण जेव्हा मेकअप करतो ना तर एक्स्ट्रा काहीच लागत नाही. अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे. आणि हे बघा जे आयब्रोज वगैरे सेट करायचं आहे ना ते मी इथे घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण हे काजळ लावून घ्यायचं अशा पद्धतीने आणि इथे ना व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. असं घेतलं ना की एक्स्ट्रा आपला मेकअप होत नाही आणि आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच आपण आयब्रोज वगैरे व्यवस्थित मेकअप करू शकतो. आता इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी मेकअप करत आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींनी इथे मी काजळ लावणार आहे, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी करून घेणार आहे. तर बघा एका प्रोडक्टनी आपल्याला वेगवेगळे घ्यायचं नाही, आपण मस्कारा घेतो त्याचबरोबर आयलायनर, तसं काहीच घ्यायची गरज नाही. ज्यांना घेणं होत नाही, ज्यांना घेणं होतं वेगवेगळं घेतलं तरी चालतं, कारण ते प्रोडक्ट त्याच्यासाठीच बनलेले असतात. पण आज बघत आहेत आपण कमी ह्याच्यामध्ये मेकअप कसा करायचा तेच इथे मी तुम्हाला सांगत आहे. तर लगेच इथे मी मस्कारा पण लावून घेते. आता मस्कारा काजळणीच लावत आहे बरं का इथे मी. तर मस्कारा लावताना काय करायचं, जेव्हा आपण ही पेन्सिल घेतो ना त्याच्यावर थोडंसं दाबून असं वरच्या साईडने घेऊन जायचं, त्याच्यामुळे आपल्या ज्या पापण्या आहेत ना त्या एकदम व्यवस्थित दिसतात त्याच्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इकडची साईड बघा आणि इकडची साईड बघा किती छान दिसत आहे. आणि अशा पद्धतीने गोल फिरवायचं आहे, त्याच्यामुळे एकदम छान सेट होतात आणि छान दिसतं. कारण मस्कारा कसा असतो, लिक्विड फॉर्ममध्ये असतो, त्याच्यामुळे आपण लावलो ना कधी पण जे आपण दुसरा मस्कारा आणतो विकत, त्याच्यामुळे ते असं आपण वरी केलं ना तर व्यवस्थित सेट होतात. पण जर तुमच्याकडे काजळ असेल आणि त्याने लावत असाल कमी प्रोडक्टमध्ये ना, तर एकदम प्रेस करायचं थोडंसं वरी. आता इथे मी काजळ लावते. काजळ लावताना काय करायचं, जी आपली काजळ पेन्सिल आहे ना त्याच्या पाठीमागच्या साईडला काजळ लावायचं आणि व्यवस्थित अप्लाय करायचं. त्याने काय होतं, काजळ एकदम व्यवस्थित लागतं, खाली वरी जात नाही आणि एकदम छान दिसतं याच्यासाठी आणि एक्स्ट्राही लागत नाही. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच इथे काजळ लागतं. आणि तुम्ही बघू शकता की मी अशाच पद्धतीने ब्राईडचा मेकअप असो किंवा स्वतःचा मेकअप असो, मी अशाच पद्धतीने काजळ लावते, त्याने खूप छान व्यवस्थित सेट होतं. तर इथे बघू शकता हे हा डोळा आणि हा डोळ्यामध्ये फरक. तर इथे मी काजळ लावलेला आहे. आता आपला नेक्स्ट आहे, आपण आतापर्यंत काय काय वापरलं, जे घरचं साहित्य आहे मेन म्हणजे तेच की मॉइश्चरायझर, फाउंडेशन, काजळ. फक्त मेकअपसाठी आत्तापर्यंत एवढंच लावलेलं आहे. आता जे माझ्याकडे लिप बाम आहे ना तो मी थोडासा घेतलेला आहे आणि इथे ना खुशूने माझी लिपस्टिक खराब केलेली आहे, पण टाकून नाही द्यायची म्हणून मी तिचा यूजच करत असते. आता इथे मी लिपस्टिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे कशासाठी ते तुम्हाला सांगणार आहे. आता ही ट्रिक ना खूप कमी लोकांना माहीत असेल आणि कोणाकोणाला माहीत होते हे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे ना ज्यांच्याकडे ब्लश नाही त्यांनी ही ट्रिक यूज करताना लिप बाम का यूज करायचा, कारण व्यवस्थित ब्लेंड होतं आणि ह्याचं पिगमेंट पण छान दिसतं याच्यासाठी. तर इथे मी अशा पद्धतीने ना ब्लेंडिंग करून घेत आहे. आता उद्या खूप जास्त गड इथे बघा आपण लिपस्टिकपासून ब्लश लावलेला आहे, पण तसं वाटत नाही, किती सुंदर लुक आलेला आहे. आणखीन थोडंसं कलर यावं, पिगमेंटेड वाटावं म्हणून आणखीन थोडीशी मी इथे लिपस्टिक यूज केलेली आहे. आणि तुम्ही लगेच फरक बघू शकता की इकडच्या साईडला ब्लश लावलेला नाही आहे आणि इकडच्या साईडला लावलेला आहे, तर किती सुंदर दिसत आहे. चला आपण दोन्ही साईडनी लावून घेऊया. आणि मी ना थोडं थोडंसंच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रोडक्ट घेत असते, कारण ड्राय होऊ नये म्हणून. आता दोन्ही साईडनी ब्लश लावून झालेला आहे लिपस्टिकपासून. तर चला आता आपल्याला आय शॅडो लावायचा आहे. आता ज्यांच्याकडे आय शॅडो पॅलेट नाही आहे त्याने लिपस्टिक घ्यायची आहे, त्याच्यामध्ये लिप बाम टाकायचा आणि हलक्या हाताने इथे ना व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. तर अशा पद्धतीने ना कमी साहित्यामध्ये बघा मी तुम्ही तुम्हाला किती छान गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर इथे मी लावत आहे, डोंट वरी, आणखीन ते ब्लेंड करायचं आहे. व्यवस्थित ब्लेंड केलं ना तर त्याचा कलरही छान येतो. आता हे सगळं झालेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे की आता लिपस्टिकपासून मी ह्या सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. आता लिपस्टिक लावायची आहे, पण हा मेकअप टिकेल का हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल ना, तर चला त्याचं पण मी तुम्हाला लास्टला एक ट्रिक सांगणार आहे, थोडंसं थांबा.
तर इथे मी हाताने अशा पद्धतीने सगळं पुसून घेत असते, जेणेकरून एक्स्ट्रा लागू नये म्हणून. खुशूचा टी शर्ट होता तर तोच घेतला मी. आणि इथे आणखीन थोडंसं ना छान दिसावं म्हणून. तर आता आपल्याला लावायची लिपस्टिक. आय शॅडो बघा किती छान दिसत आहे, ते पण आपण लिपस्टिकपासूनच यूज केलेलं आहे. आता इथे ना मी लिपस्टिक बघा जे पाठीमागची साईड असेल ना त्याच्यापासून अप्लाय करते, म्हणजे खाली जाऊ नये म्हणून. ह्या ट्रिक असतात छोट्या छोट्या, त्याने ना खूप छान मेकअप होतो. आता इथे तुम्ही बघू शकता लिपस्टिक लावल्यानंतर ना लुक किती छान येतो. पण मला काही ही लिपस्टिक आवडली नाही आणि लुकला छान वाटत नव्हती, म्हणून म्हणलं चला त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं ॲड करावं म्हणून इथे मी ॲड करत आहे. कारण ना माझ्या साडीसारखीच मला लिपस्टिक हवी होती. आणि इथे माझ्याकडे पॅलेट आहे पण कमी साहित्यामध्ये तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून इथे मी दाखवत आहे. आता हा पूर्ण मेकअप तर आपल्याला झालेला आहे. आता सेट कसा करायचा? आता सेटसाठी खूप वेगवेगळ्या पावडर असतात, पण आपण जे डेली यूज करतो ना पावडर, तीच इथे मी अप्लाय करणार आहे मेकअप सेट होण्यासाठी. आता ही पावडर घेतल्यानंतर ना व्यवस्थित लावायची. आता तुमच्याकडे जर ब्रश नसेल ना तर हलक्या हाताने लावायचं, चोळायचं नाही. जसं की आपण डेली यूजसाठी पावडर लावतो ना तशा पद्धतीने लावायची नाही. इथे एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने पावडर लावली ना तर आपला मेकअप व्यवस्थित सेट होतो आणि हा मेकअप सहजच तीन ते चार तास छान टिकून राहतो. बरं, तुम्हाला आणखीन मेकअपवरचे व्हिडिओ हवेत का हे कमेंट करून नक्की सांगा. जर हवे असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहेत, जेणेकरून तुमचा मेकअप बारा ते तेरा तास टिकून राहील. उन्हात जरी गेलात तर मेकअप काळा पडणार नाही. खूप सारे टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि ब्राईडचा मेकअप कसा करायचा, काय करायचा हेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन. आणि तुम्हाला तुमची व्हॅनिटी तयार करायची असेल तर काय काय लागेल हे जर तुम्हाला हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावरही तुमच्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. आणि लास्ट लुक बघून सांगा की माझा मेकअप कसा झाला आहे, तेही कमी साहित्य.